अमरावतीमध्ये निकालानंतर काँग्रेसच्या विजयाची मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीत काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये yashomati thakurही सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी चक्क हनुमान चालीसा लावून yashomati thakur यांनी धनुष्यबाणाची ॲक्शन केली. yashomati thakur यांचा रोख नेमका कोणाकडे होता याची चर्चा रंगली आहे. दरम्यान अमरावतीमध्ये भाजपच्या नवनीत राणा यांना हार पत्करावी लागली आहे आणि बळवंत वानखेडे यांचा विजय झाला आहे.
नाही, विदर्भ हा कधीच भाजपाचा गड नव्हता. विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, गाडगे महाराजांचे महापुरुष या ठिकाणी होऊन गेले. सर्वधर्म समभावाचा पाईक विदर्भ नेहमीच राहिलेला आहे आणि विदर्भामध्ये नेहमीच व्यापक विचारधारा हीच इथल्या लोकांना आवडते आणि त्याचं जिवंत उदाहरण महाविकास आघाडीला मिळालेला कौल जो दिसतो आहे तो आहे.